मंडळी, मी करतोय आज उकडलेल्या कवटाचा सांबारा. त्या दिवशी मी केलेलं अंडी फोडून घालून सांबारा केलेला आहे, तर तुमका खूप आवडला सगळ्यांका आणि त्याचो प्रतिसाद माका भरपूर मिळालो. तर मी आज उकडलेल्या कवटाचा सांबारा करतोय. तर चला मी दाखवते तुमका उकडलेल्या कवटाचा सांबारा कसा करतात ता. हे मी 6 कवटा उकडून घेतलं, तर त्याची आता मी साला काढतोय. आताची थंडी भरपूर पडता, कवटा जरा उष्ण असत, तर ती गरम गरम आमटी किंवा सांबारा आता थंडीच्या दिवसात जरा बरा पडता. खाली की शरीराक जरा ऊब येता, म्हणून ह्या आतासा जरा काहीतरी असा कवटाचा सांबारा करून खाऊ हया. तब्येतीकय बरा असता. थंडीच्या दिवसात काय करून खाऊ हया ह्या आपणाक कळाव हया. काय काय बरा असता थंडीच्या दिवसात खाव. तर माका ह्या वाटला कवटाचा सांबारा करूया. मग मी त्यात झणझणीत कवटाचा सांबारा करतले मस्तपैकी, तुमका दाखवते. त्याची कवचा आधी नीट काढून घेतोय मी. रोज रोज chicken हाडून परवडणार ना, chicken पण महाग झाला आणि रोज chicken खावचा ता ही अंडी खावची. पूर्वीच्या माणसात मुला खूप असायची, घरात माणसात तशी असायची. मग एक दोन कवटा सांबाऱ्याक घातली आणि का ता यदा यदा नका नका यदा असा वाटून घालीत. आता तसा नाही असा, आता भरपूर मिळता, आम्ही कष्टही भरपूर करतो आणि ता खाऊक आमका मिळता. तर chicken रोज परवडणार नाही, कारण आताशी महागाई खूप असा आणि chicken खावच्यापेक्षा अशी अंडी खाली तरी चालतात. कधीतरी chicken खायचा, कधीतरी अंडी खायची, कधीतरी मासे खायचे. आता बदलून बदलून खाला असा का आपल्या जीवाक जरा बरा असता. असे उभे चिरी मारून घ्यायचे. असे चिरे मारले का त्या कवटाक मीठ मसालो बरो लागता. वरच्या वर असे चिरे मारायचे, खोलपर्यंत मारायचे नाही. मग त्या कवटाची चव असताना ती सांबाऱ्यात उतरता आणि सांबारा बरा जाता.
एखादा कवाट त्याच्यात बारीक करून घालायचा. मी तसा घालतलय, एक कवाट ठेवतलय, थोडा बारीक करून घालतलय. मग त्या सांबाऱ्याक चव बरी येता. नुसती कवटा अशी कापून जरी घातली तरी सांबारात तितक्या चविष्ट लागणार ना, पण एखादा अंडा जर कवाट फोडून त्याच्यात बारीक करून घातला तर त्याची चव सांबाऱ्यात बरी उतारता. माझ्या पद्धतीत मी कसा करतोय ता तुमका दाखवतोय. फोडणीसाठी तेल घालून घेते. फोडणीसाठी कांदो टाकते. या दालचिनीचा एक पान टाकते. कवटाच्या सांबाऱ्यात त्याचो वास बरो उतारता. मी एक चमचो आला, लसूण आणि कोथिंबीरचे देठ असा मिळान मी ही पेस्ट केलेली आहे. ती पेस्ट अशी बरी कांद्यात तेलात भाजून घेऊ होई. त्याचो उगरट वास असता लसणीचो, तो पूर्ण कमी जाऊ होयो. आता हिरवट हिरवट वास येत राहतो सांबाऱ्यात. त्याच्यात टोमॅटो घालायचो ना, कवटाच्या सांबाऱ्यात कधी टोमॅटो घालता का म्हणे, आम्ही कधी घालणार नाही. मी ह्याच्यात मीठ टाकून घेते, खडे मीठ. मी सांबाऱ्यात मीठ आधी टाकते कांद्यात, मग आता लागता बरा. माका होय तितक्या मी करतलय तितक्या मी टाकून घेतले. तो कांदो बरो लाल जाऊ होयो, गुलाबी रंग, मग तो बरो भाजता. त्याच्यानंतर हळद मसाले टाकायचे. ते आता भाजत इलो, जरासो भाजाने. ह्यो कांदो आता बरो भाजलो, त्याच्यात मी आता हळद घालून घेतलंय. त्याच्यानंतर ह्यो माझो मालवणी मसालो हा. ह्यो मालवणी मसालो घालूनच आम्ही सांबारा बिंबारा काय करूचा असता तर करतो. आमचो मालवणी मसालो घरगुती हा, त्याच्या बरो असता. आम्ही अराळ फराळ काय घालणार नाही. त्याच्यातच मी कोथिंबीर टाकून घेते, का चव बरी उतारता.
ह्या आता बरा त्याका तेल सुटला, तर ह्याच्यात मी आता ह्या पाट्यावर वाटलेला वाटाप टाकते. ह्या माका जितक्या होया तितक्या मी ह्याच्यात पाणी घालून घेते. भाताबरोबर ह्या खावचा असा. त्याचो कलर जरी पांढरो इलो तरी ह्या सांबारा चविष्ट जाताला, कारण आमचो घरगुती कुटलेलो मसालो असता ह्यो. सगळे जिन्नस आम्ही व्यवस्थित घालतो आणि तो मसालो कुटतो. ह्या पांढरा दिसला, तेल सुटला ना असा म्हटला तर ता हे होणार नाही. ह्या सांबारा चविष्ट लागता. बाजारच्या मसाल्यासारखे हे होणार नाही, फक्त दिसाक ता वाईट पांढरा दिसता, कारण पांढरो मसालो दिसता तो आम्ही सामान भरपूर वापरतो म्हणून त्याचो कलर येणार नाही. आणि बाजारी मसाले असतो त्याच्यात सामान कमी वापरला जाता आणि मिरचेचो रंग काढलो जाता. तसो आमचो मसालो नाही असा. आमचो मसालो सामान भरपूर घालून कुटलेलो हा. मी ह्या एक कावाट कुस्करून टाकतले, मग सांबाऱ्याक चव बरी येता. ह्या बघ असा, आणि बाकीची अशी सोडायची. असा सांबारा करून बघा. या सांबारा मेळान येताला. एक अंडा फोडून टाकला काय त्याच्या त्याच्या आत बलक असता तो तो चविष्ट असता, त्यामुळे सांबारा बरा लागता. वरसून ही कोथिंबीर टाकून घेते. सुंदर वास येता कवटाच्या सांबाऱ्याचो. असा बारा खाता खाता शिजा होया, मग येता सांबारा मस्त चवीक लागता. वरच्या वर शिजवून नाही, सगळा त्याच्यात मुराक होया. ती अंडी असत ती त्या सांबाऱ्यात मुराक होई, सांबारा आता अंड्यात मुराक होया. अशी कोकणी माणसांची आमची अशी पद्धत असा करून खावची. आता ह्या उतरून घेतय मी. काय मस्त कलर इलो, सुंदरच झाला कवटाचा सांबारा, हॉटेलापेक्षा भारी.
नमस्कार मंडळी, मी केलंय आज उकडलेल्या कवटाचा सांबारा. तर ह्या कवटाचा सांबारा तुम्ही पण खाऊ घ्या आणि तुम्ही असाच करा. आणि ह्या माझा सांबारा आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.